सकल हिंदू मोर्चा दरम्यान Nashik आत दोन गटात मोठा राडा. दगडफेक झाल्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त. रामगिरी महाराजांच्या वक्तव्यानंतर संभाजीनगर आणि Ahmednagar मध्ये मुस्लिम समाज आक्रमक. रामगिरी महाराजांच्या वक्तव्यामुळे काही काळ तणाव. गुन्हा नोंद झालेल्या रामगिरी महाराजांसोबत मुख्यमंत्री एकाच मंचावर. रामगिरी महाराज लोकांना दिशा दाखवण्याचं काम करतात. मुख्यमंत्र्यांकडून रामगिरी महाराजांचा गौरवानं उल्लेख. आधी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवा आणि पुढे चला. कोणाचाही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, माझा पाठिंबा. उद्धव ठाकरेंकडून राष्ट्रवादी आणि काँग्रेसची शाब्दिक कोंडी. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाबाबतच्या वक्तव्यावरून विरोधकांचा निशाणा. मुख्यमंत्रीपदाबाबत उबाठाचे तारे जमीन पर हे आजच्या मेळाव्यातनं दिसून आलं. शेलारांचा टोला तर ठाकरेंची लाचारी दिसून आली, शिरसाटांची टीका. काँग्रेस विदर्भात 40 जागांची मागणी करणार. सर्वेनुसार विदर्भात काँग्रेसला अधिक जागा मिळण्याचा अंदाज. लोकसभा निवडणुकीमध्ये विदर्भात काँग्रेसचा 5 जागांवर विजय. अजित पवारांना मराठा क्रांती मोर्चाचा घेराव. आंदोलनावेळी दाखल झालेले गुन्हे कधी मागं घेणार, आंदोलकांचा अजित पवारांना सवाल. गुलाबी सरडा बारामतीतही सोडणार असं ऐकलं, हा रंग महाराष्ट्रासाठी धार्जिणा नाही. नाव न घेता संजय राऊतांचा अजितदादांना टोला. नारायण राणेंना मुंबई हायकोर्टाचं समन्स. विनायक राऊतांच्या याचिकेसंबंधी राणेंना नोटीस. रत्नागिरी सिंधुदुर्गातील लोकसभा निवडणूक रद्द करण्याची राऊतांची याचिकेतून मागणी. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांची घोषणा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत संकेत, तर भीतीपोटी निवडणुका लांबवल्याची अमोल कोल्हेंची टीका. जम्मू काश्मीरमध्ये 18 सप्टेंबर तर हरियाणामध्ये 1 ऑक्टोबरला विधानसभा निवडणुका. जम्मूमध्ये 3 टप्प्यात तर हरियाणामध्ये एकाच टप्प्यात निवडणूक होणार. 4 ऑक्टोबरला दोन्ही राज्यांची मतमोजणी.